तर मित्रांनो मजेत ना असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला नारळी पौर्णिमेच्या आणि Raksha Bandhan च्या लाख लाख शुभेच्छा. आज आहे नारळी पौर्णिमा आणि Raksha Bandhan. तर आज या व्हिडिओमध्ये आपण आजच्या दिवसातल्या सगळ्या गोष्टी या व्हिडिओद्वारे बघणार आहोत आणि आपण Malvan ला देखील जाणार आहोत, पण कदाचित Malvan चा एक वेगळा व्हिडिओ बनेल, Malvan ची नारळी पौर्णिमा याचा एक वेगळा व्हिडिओ बनेल. आणि हा या व्हिडिओमध्ये आपल्या गावातली नारळी पौर्णिमा असेल किंवा आज नारळ लढवण्याचा जो खेळ खेळला जातो त्याबद्दलची माहिती देण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मी अधिराज रेडी, अखिलेश अखिलेश माझा भाऊ आहे आणि तो आता जस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं ना?
हो.
कुठल्या कॉलेजमधनं केलं?
अ, जोशी कॉलेज, ठाणा कॉलेजमधून.
ठाणा कॉलेजमधनं, आर्ट्समधनं तू ग्रॅज्युएशन कंप्लीट केलंय, बरोबर ना?
हो.
आणि आता आई बरोबर तो गावाला आलेला आहे. बरेच दिवस झाले अखिलेशला येऊन, पण त्याला मी व्लॉगमध्ये इंट्रोड्यूस इंट्रोड्यूस करायचं राहून गेलेलं. तर अखिलेश, मी आणि अधिराज आम्ही तिघे जण श्रुतीकडे जातोय Raksha Bandhan च्या कार्यक्रमाला, बरोबर ना?
हो.
जाऊया ना आजो? श्रुती आजो राखी बांधणार आहे तुला. पैसे घेतले काय? गिफ्ट काय घेतलं श्रुती तुझ्यासाठी? हे हे हसतोय. <laughs> चला चला लवकर, लांब जायचंय आपल्याला. ट्रेनने जाऊया ना? ट्रेनने जाऊया. हा चला ट्रेनने जाऊया. आपल्याला जवळच जायचंय. इथेच माझी बहीण आहे श्रुती, तिच्याकडे आम्ही चाललो आहोत. बघूया आज श्रुतीने Raksha Bandhan आसाठी काय बेत आखलेला आहे. श्रुती एकदम तयार होऊन. आदू लवकर बूट काढ, चल. श्रुती आदू काय स्पेशल मेन्यू आहे आज?
गुलाबजाम.
अरे वा, गुलाबजाम केले श्रुती आतूने. हा
ये.
हा ये ये लवकर ये. हा काढ. हा इथे बस.
पैसे देतो.
थांब, एवढ्यात ना द्यायचे बाबू पैसे. तुला पहिलं ओवाळणार, राखी बांधणार, मग देणार. बस मध्ये अखिलेश बस.
काय कोण आले?
ती बघ बीबी बोलवते. आपण कांदागाव रामेश्वर मंदिरकडे आलो आहोत. ए बाहेरच्यांनी कोणी नारळ आणलं ना?
खूपच.
होय, बाहेरचे इले आहेत, भारी आहेत नारळ.
हो ते काय
आम्ही घालूया आमचे नारळ.
फुटले.
फुटतले मग काय, बघ पूजेक आणलं काय नारळ?
घाला.
बघ कसले कसले आणलं. यो बघ, यो अलिबागसून आणलं. हे अलिबागचं नारळ माझ्या मित्रांना पाठवल्या.
अलिबागचा.
<laughs> ऍक्च्युली स्पर्धा संपलेली आहे. हा हा स्पर्धा मी let इलाय. नऊ काका आहेत. ओमकार कुठला नारळ आहे दाखव.
हा राशीतलेच आहेत.
राशीतलेच आहेत. या राशीतलाच नारळ घ्यायचा आणि तोच लढवायचा. किती रुपये नारळ एक?
तीस रुपये नारळ.
तीस रुपयाला एक नारळ. राशीतला नारळ राशीतल्यांबरोबरच लढवायचा असतो. हे मामा तू घातलं रास? किती रुपये नारळ? तीस रुपये नारळ. अरे वा.
यंदा तू एक पण लढवला नाही, लढव आधी.
<laughs> मला नाही येत लढवता नारळ. कुठलाही नारळ उचलायचा आणि समोरच्या बरोबर लढवायचा, पण त्याचा पण नारळ राशीतलाच असला पाहिजे. त्याचा पण तो तीस रुपयावाला असला पाहिजे, ह्याचा पण तीस रुपयावाला असला पाहिजे. आणि फायदा काय, ह्यांनी तीस रुपयाला घेतला आणि दहा नारळ फोडले तर त्याचा फायदा होतो. बघा पहिल्या फटक्यात. वा, ए हे तुझे जमा केलेले आणि तू खाल्लं किती नारळ? फोड तुझे किती फुटले? चार फुटले, म्हणजे प्रॉफिट मध्ये आहे तू. <laughs> आणि एक शिल्लक हा चार मध्ये. वा वा, भारी नारळ काढलं रे राशीतलो, की घरचून आणलं नक्की? राशीतल्या नारळांवर ते पांढरा रंग लावून घेतला पाहिजे, लाल रंग.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा. चार नारळावर तेरा नारळ कमवले आहेत, बरोबर ना रे? चार नारळावर तेरा कमवलं. चौदा, बघा मोजून ठेव. पंधरा, पंधरा झाले. हा त्यांच्याकडे तहसीलकरांकडे कापा खाऊक जावं लागतील. सोळा. ए दादा, आशीर्वाद का विचार, राशीतलं जागा येणार नाही. नाही, राशीतलंच अरे, राशीतलंच अरे. हे शूटिंग आहे माझ्याकडे, राशीतलं जातो. अरे जावं या तुमचं तो का गावाला तो माझ्या तोंडावर बसला. फुटला. हा, पंधरा खाऊन फुटला ना? चौदा. अरे वा. नऊ का हे नारळ जेव्हा आपण लढवतो ना तेव्हा काही स्पेशल टेक्निक्स असतात.
हां.
तर ह्या तीन शिरा आहेत, ही एक, दोन आणि तीन.
हो, बरोबर. तीन. हं.
तर कुठल्या शिरेवर फटका घ्यायचा?
त्याच्यामध्ये जी छोटी शीर असते ना, ती पकडायची असते.
अच्छा, म्हणजे हा एक डिस्टन्स झाला, हा एक डिस्टन्स आणि हा एक डिस्टन्स.
हां, हा एक डिस्टन्स आणि हा, हा मोठा डिस्टन्स सोडून एक छोटा डिस्टन्स आहे.
जो छोटा डिस्टन्स असेल दोन शिरेमधला त्याच्यावर फटका घ्यायचा समोरच्याचा.
हां, तो प हो आणि तो पकडून आपण वरती वरती फटके घ्यायचे असतात.
अच्छा, म्हणजे नारळाचा जर हा पार्ट बघितला तर वरच्या बाजूला फटका घ्यायचा असतो, कारण वरचा बाजू टणक असतो खालच्यापेक्षा, त्यामुळे नारळ कसा पकडणार मग तुम्ही?
हां, फटका घ्यायचा असतो. टणक असतो. हो, बरोबर. हो. पकडते वेळी आपण हा एक तर असा पकडायचा, नाहीतर असा पकडायचा.
अच्छा, असा पकडायचा किंवा असा घ्यायचा, पण फटका त्याला समोरच्याला इथे मारायला द्यायचा.
हां, हो. वरती घ्यायचं, वरती घ्यायचं.
ही टेक्निक आहे नारळ लढा.
हो, टेक्निक आहे.
मार मार.
तर ओमकारने अलिबागवरनं आणलेला नारळ आहे, बघूया काय आलं. अलिबागचा नारळ फुटला <laughs> ना, शेवटी काय सांगता येत नाही.
कुठाचा नाही तो, कुठाचा नाही ओमकार.
आणि तू कुठून आणलेला? तुझ्या मित्राकडनं फुकट मधला नारळ. काका काय काय किमतीला पडतात हे नारळ?
अलिबागचे दीड दीड तीन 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 हजार रुपये.
हा, दीड तीन हजार.
हो.
आणि हा तुम्ही फक्त एक शौक म्हणून आणता तुम्ही.
तो म्हणून आणतो.
दीड तीन हजार रुपयाला एक नारळ, बाप रे माझ्या.
कसं मारशील? नाही रे.
फुटला आता विनोदचा फुटला. हा पण अलिबागवालाच आहे ना ओंकार? दोघांचे एक एक फुटलेत.
हातावर मारता.
आई ग, अलिबागवाला फुटला.
गेलो ना.
रुपेश, तू कुठून आणलाय?
आहे, लोकलच आहे.
लोकलच आहे, आपल्या इकडचाच आहे.
हां.
कितीला घेतला?
नाही, फुकटच आहे.
फुकट. अच्छा, किती फोडले त्याच्यावर?
नाही, अजून नाही फोडले नाही.
आता नवीनच आणलायस तू, आता खेळणारच इकडे. रुपेश दादा, आपण खेकड्याचा जो वर्ल्ड फेमस व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये रुपेश दादा होता. Thank you so much. आता बघूया इथे काय होत आहे. फुटला रे, काय रे ओम, फुटला नारळ? विनोदचा फुटला. म्हणजे आम्ही आणलेला तर शेवटचा नारळ आहे. फुटला तो, फुटला फुटला आमचा. किती नारळ नेलेले?
आपण चार.
चार नेलेले फुकटवाले नारळ, आणि आपण ओमकारचे तीन नारळ फोडले, आणि ते पण भारीवाले होते ना, ते महागातले, म्हणजे हजार दीड हजाराचा एक नारळ आहे तो. मग आता या नारळाची कापं किती रुपयाची झाली विचार कर. <laughs> आपण तू अडीच वाजेपर्यंत ये, मग अडीच वाजता आपण जाऊया. तर आई, आज स्पेशल मेनू काय आहे?
आज नारळी भात.
नारळी भात बनवणार आहे नारळी पौर्णिमा म्हणून.
हो. हो.
ओके, तर आई, नारळी भातासाठी काय काय लागतंय?
गिरगाईचा प्रथमेश. मी काजूचे तुकडे घेतले.
तुकडे, ओके.
हा, आणि तांदूळ, हा तांदूळ <laughs> दावतचा.
आपला तांदूळ घेतलाय, ओके, दावत.
हा.
त्याच्यानंतर हे जे तूप आहे हे आपलं घरगुती आहे ना?
हो, याच्याकडून गिरगाईचं आपण दूध घेतो ना प्रथमेशकडून, त्याचं काढलेलं तांदूळ आणि केशर
अच्छा, ओके. आणि सॅफ्रॉन, त्याला काय म्हणतात?
अ, केशर.
केशर, ओके. आणि त्याचा आपण आता नारळी भात बनवणार.
हो.
ओके. तर दीपू आलेला आहे. दीपू आणि मी आता बंदर जेटीवर चाललो आहोत आणि तिथे जाऊन आपण अधिकाधिक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत, बरोबर ना? चलो.
तर आपल्याबरोबर आपल्याला जी सेवा देतात दररोज, दररोजच्या गरजेसाठी आपल्याला जी सेवा पुरवतात हे रिक्षा वाहक सगळे काका आहेत आपल्या मालवणातले. आणि आज काय स्पेशल कार्यक्रम काय आहे, तुम्ही सगळे एकत्र का आलात?
पर्यटन महोत्सव निमित्त रिक्षा रॅली काढलेली आहे.
अच्छा,
आज नारळी पौर्णिमा आहे, त्यानिमित्त नारळ अर्पण करण्यासाठी सागराला रिक्षा रॅली आयोजित केलेली आहे.
ओके, अच्छा, ओके. म्हणजे ह्या आपल्या रिक्षा संघटनेतले सगळे जे आहेत आपले सहकारी सगळे, तुम्ही सगळे एकत्र येऊन आज सागराला नारळ अर्पण करणार आहात.
हा हा रिक्षा संघटनेचे सगळे हा सागराला नारळ अर्पण करणार आहोत.
सो तुमच्या सगळ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी Malvani life युट्यूब चॅनलकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
मालवणची नारळी पौर्णिमा ही ऐतिहासिक नारळी पौर्णिमा आहे आणि या मालवणच्या ऐतिहासिक नारळी पौर्णिमेचं अत्यंत थोडक्यात विवेचन किंवा माहिती मी नितीन वाळके, कार्यवाह सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघ, माझ्यासोबत आहेत Malvan व्यापारी संघाचे अध्यक्ष उमेश नेरुरकर, कार्यवाह रवींद्र तळाशिलकर आणि आमचे सर्व पदाधिकारी, सहकारी आणि मालवणातील व्यापारी. माझ्या माहितीप्रमाणे किंवा ज्ञात इतिहासाप्रमाणे सिंधुदुर्ग किल्ल्याची निर्मिती झाल्यानंतर मालवणची ही बाजारपेठ अस्तित्वात आली आणि मालवणची ही बाजारपेठ अस्तित्वात आली साडेतीनशे वर्षापूर्वी, तेव्हापासून हा नारळी पौर्णिमेचा उत्सव मालवणचे व्यापारी मिळून सर्व मालवणवासियांच्या वतीनं करत आहेत. या नारळी पौर्णिमेला आज नागर नाव जरी नारळी पौर्णिमा असलं तरी ही पौत्याची पौर्णिमा किंवा पौत्याची पुनव अशी तिची ओळख आहे. छत्रपतींनी बांधलेल्या शिवलंकेवरती, किल्ले सिंधुदुर्गावरती हा उत्सव परंपरेने साजरा होतो. त्या ठिकाणी छत्रपतींच्या जे एकमेव मंदिर आहे त्या मूर्तीला राखी बांधून या उत्सवाचा खरं म्हटलं तर प्रारंभ होतो आणि किल्ल्यावरचा मानाचा नारळ त्या काळामध्ये तोफांच्या सलामीसह तो नारळ अर्पण केला जायचा. आज वाजत गाजत तो नारळ अर्पण होतो आणि त्याचवेळी आम्ही इथं मालवणातील व्यापारी या बाजारपेठेतील श्रीदेव हनुमान मंदिरामध्ये एकत्र येतो. तिथं सर्व कल्याणी साकडं घालून आम्ही सर्व मिरवणुकीने मालवणच्या किनाऱ्यावरती बंदर जेटीवरती तिथं जमतो. तिथं आमचा जो पोल पालनकर्ता आहे, पोषणकर्ता आहे, या रत्नाकराला, सागराला वंदन करून त्याचं पूजन करून श्रीफळ अर्पणाचा कार्यक्रम सालाबाद होतो. आणि मालवणच्या व्यापारी संघाची ही सुमर सुवर्ण महोत्सवी परंपरा मागील पन्नास वर्ष अधिकृतरित्या Malvan व्यापारी संघ स्थापन होऊन झालेली आहे आणि यंदा थोडा अधिक धूमधडाक्यामध्ये हा महोत्सव हा उत्सव साजरा होत आहे.
तर श्री बजरंगबलीला गाऱ्हाणं घालून आता हा जो नारळ आहे तो आपण समुद्राला अर्पण करण्यासाठी समुद्राकडे प्रस्थान करणार आहोत. हे आपलं बाजारपेठेतलं बजरंगबलीचं मंदिर आहे. या ठिकाणी सर्वप्रथम गाऱ्हाणं घातलं गेलं आणि आता वाजत गाजत हा जो नारळ आहे हा नारळ समुद्राला अर्पण करण्यासाठी हे व्यापारी संघातले सगळे व्यापारी आहेत ते एकत्रित येऊन आता वाजत गाजत ही मिरवणूक समुद्राकडे प्रस्थान करेल. बघाल तरी प्रचंड भयानक पाऊस पडतोय, अक्षरशः वादळी पाऊस आहे. तर त्याच्यामुळे अर्धा तास सगळेजण आम्ही वर थांबलेलो, आता कुठे जाऊन पुन्हा खाली आलो आहोत, पण अजूनही पाऊस काय थांबण्याचं नाव घेत नाहीये. तर ऍक्च्युली नारळाची पूजा झालेली आहे आणि आता नारळ समुद्राला अर्पण करण्यासाठी आपण चाललोय. मयू, नारळाची पूजा मगाशी वर झाली ना?
येस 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 हो.
ओके. आता नारळाचं काय वैशिष्ट्य असतं का, कोणाच्या हस्ते केलं जातं?
अ, शक्यतो अध्यक्षांकडूनच केलं जातं व्यापारी संघाच्या, पण ते असा मान वगैरे धरत नाही, ते कोणालाही देतात.
हा, ओके, अच्छा,
दरवर्षी कोणत्याही व्यापाऱ्याला दिला जातो हा मान.
ओके.
समुद्र देवतेला नारळ अर्पण केलेला आहे. पहिली प्रथा अशी होती की असं म्हणतात की किल्ल्यावरनं सोन्याचा नारळ समुद्राला अर्पण केला जायचा आणि तोफ टाकली जायची आणि मग इकडून सगळे आपल्या आपले जे रहिवासी आहेत ते सगळे इथून समुद्राला नारळ अर्पण करायचे. पण आता तिकडे नारळाची पूजा झाल्यानंतर, नारळ समुद्राला अर्पण केल्यानंतर एक बॉम्ब फोडला जातो, ॲटम बॉम्ब फोडला जातो आणि मग इकडे जो नारळ आहे तो इथून समुद्राला मग अर्पण केला जातो. आता हा कार्यक्रम झाल्यानंतर या ठिकाणी कबड्डीच्या आणि आटापाट्याच्या स्पर्धा होणार आहेत. तर बघूया आता पावसाची काय चिन्ह बघता कशा प्रकारे या स्पर्धांचं नियोजन केलं जाईल हे आपण पुढे बघू. तर शिल्पा खोत मित्रमंडळातर्फे या ठिकाणी नारळ लढवण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. पावसाचा खूप मोठा व्यत्यय आला तरी पण उत्साह तोच आहे सगळ्यांमध्ये आणि आता थोड्याच वेळात या ठिकाणी त्या स्पर्धेला सुरुवात होईल. खास महिलांसाठी ही स्पर्धा भरवली गेली आहे. या ठिकाणी आशिष नाटकर आहेत, त्याचे मित्र परिवार आहे सगळा, सगळेजण युट्यूबर आलेले कार्यक्रमासाठी. पण एवढा पाऊस पडतोय भयंकर. आता तरी कमी झालाय हवा, मगाशी वादळ झालेलं ना पूर्ण. आता घरी जायचं ना, सांगता इकडेच करूयात. तर मित्रांनो फायनली आता मी घरी आलो आहे. दोन पार्टमध्ये हा सगळा व्हिडिओ बनवण्याचा माझा प्रयत्न होता. एका पार्टमध्ये आपण आपल्या गावातला सगळ्या गोष्टी दाखवणार होतो, मालवणला जाऊन मग त्याचा वेगळा पार्ट बनवणार होतो, पूर्ण मालवणची जी नारळी पौर्णिमा ती दाखवणार होतो. पण पावसामुळे एवढं कठीण झालं सगळं, सगळे कार्यक्रम देखील रद्द झाले. लोक उत्साहाने या सगळ्या गोष्टीसाठी आलेले होते, पण ज्या वेळेला लोक बंदरा जेटीवर आले त्याच वेळेला पाऊस जो धोधो चालू झाला आणि अक्षरशः वादळ आलं आणि त्या वादळामुळे सगळा खेळ खंडोबा झाला. बऱ्याच महिलांसाठी पुरुषांसाठी नारळ लढवण्याचा स्पर्धा होता, लाखांमध्ये बक्षिसं या स्पर्धांसाठी होती, पण सगळ्या त्या माइट बी कॅन्सलच झाल्या असतील कारण का एवढा जोरात पाऊस होता. पुढे कदाचित ते शेड्यूल करतील, पुढे जाऊन त्या स्पर्धा घेतल्या जातील. आणि आम्हाला त्या ठिकाणी या स्पर्धांमध्ये इन्व्हाइट केलेलं व्हिडिओ बनवण्यासाठी, ती माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, तर त्या काहीच दाखवता आलं नाही. तर मित्रांनो, जेवढं दाखवता आलं तेवढं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न केलेला आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येऊ. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.